नहीं चलेगी, नहीं चलेगी। शांत वेळ मोकळो मोकळो भेजेर छ, सब समजदार छो।
बरं, एवढं सगळ्याची उमेश।
तर पाणी उरतंय, कुणाच्या इशाऱ्यावर हे काम चालू आहे असं ठामपणे सांगायला या ठिकाणी हरकत नाही माझ्या भावांनो. अरे, काय चूक होती त्या आमच्या बहिणीची? दिवसा ढवळ्या आमच्या बहिणीला त्या ठिकाणी घरामध्ये तुमची आई बोलावत आहे म्हणून बोलावलं जातं. त्यानंतर घरामध्ये साऊंड सिस्टीमचा आवाज त्या ठिकाणी वाढविला जातो, जेणेकरून आमच्या बहिणीची हाक ही घराच्या बाहेर जाऊ नये आणि त्या ठिकाणी तिच्या मनाच्या विरुद्ध जाऊन तिच्यावर लैंगिक अत्याचार केला जातो, तिच्यावर बलात्कार केला जातो आणि तो बाप आणि ती जी आई आहे ती 4-5 दिवस बिचारी
वसंत मांडवा येथील जो रहिवासी सुरेश राठोड आहे, या बंजारा समाजातील आमचा जो मुलगा आहे, त्याला काही लोकांनी जीवानं मारून त्याला विहिरीमध्ये मोठा दगड बांधून फेकलं होतं. आज 2.5 ते 3 महिने झाले, त्या सदर प्रकरणातील आतापर्यंत सखोल सुद्धा चौकशी करण्यात आली नाही. उलट पीडित जे कुटुंब आहे त्या कुटुंबावर अॅट्रॉसिटी गुन्हा दाखल आहे. जर तो गुन्हा तात्काळ त्यांनी मागे घ्यावा आणि पीडित कुटुंबाला 8 दिवसाच्या आत जर न्याय नाही मिळाला तो गोरसेना आणखी याच्यापेक्षा बी तीव्र आंदोलन छेडू आम्ही. आणि लक्ष्मीनगरमधली जे आमची बंजारा समाजामधली जे मुलगी आहे, त्या मुलगीवर लैंगिक अत्याचार होऊन आज 4 ते 5 महिने झाले, तरी त्या आरोपी आज मोकाट फिरत आहे. पोलीस प्रशासन हा हातावर हात देऊन बसलेला आहे. जर त्याला बी 8 दिवसाच्या आत या दोन्ही प्रकरणातील आरोपींना जर अटक करण्यात नाही आली, तर येणाऱ्या 8 दिवसात आणखी याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही छेडू. धन्यवाद. आणि हॅलो, सेन हेट बसो.
गोर बंजारा समाजामधल्या दोन अशा बंधू आणि भगिनींचा अन्याय, अत्याचार आणि खून करून विहिरीत फेकण्यात आलेला आहे. तरी सुद्धा या महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री, मुख्यमंत्री हे कोणत्या झोपेत आहे, हेच मी तुम्हाला त्यांना सांगायचं आहे. कारण की तुम्ही गोर बंजारा समाजाच्या नावावरती राजकारण करता आणि समाजाच्या समस्या सोडवण्यासाठी तुम्हाला तुमच्या वोट बँकेची तुम्हाला पर्वा असते, पण इथे आमच्या गोर बंजारा समाजाची पर्वा कुठल्याही प्रकारे तुम्ही करत नाही आहे. ही तुमची नाकामी आम्ही खपवून घेणार नाही. म्हणून माझी प्रशासनाला विनंती आहे की आपण आपल्या स्तरावरती या प्रकरणामध्ये सखोल चौकशी करावी आणि पीडित एका मुलींना, आमच्या गोरबंजारा समाजाची लक्ष्मीनगरची जी मुलगी आहे त्याच्यावरती लैंगिक अत्याचार करून तो आरोपी सुद्धा आजपर्यंत कुठल्याही प्रकारे त्याला अटक झालेली नाही. 354 आणि 376 गुन्हा दाखल होऊन आज कमीत कमी 2 महिने झाले, पण आतापर्यंत तो आरोपी मोकाट फिरत आहे. हा लोकशाहीचा राज्य आहे. या राज्यासाठी बरेचशा महापुरुषांनी आपल्या जीवाची आहुती दिलेली आहे. म्हणून माझी प्रशासनाला एकच विनंती आहे की येणाऱ्या 8 दिवसाच्या आत तुम्ही जर त्या दोन्ही आरोपीला तात्काळ अटक नाही केली तर आम्ही अख्ख्या महाराष्ट्रामध्ये गोरसेनेच्या माध्यमातून रास्ता रोको केल्याशिवाय राहणार नाही. एवढंच बोलून मी थांबतो. जय मानवता, जय संविधान, जय सेवालाल.
मी रस्त्याने जेव्हा येत होतो तेव्हा काही मराठी भाषिक लोकांचं बोलणं असं होतं की हे फक्त बंजारा समाजासाठी मोर्चा आहे वाटते. मी सगळ्यांना सांगू इच्छितो की गोरसेना गोर शिकवाडी ही संघटना फक्त बंजारा समाजासाठी नसून तर इथल्या 85% लोकांसाठी काम करते. आज इथे सुरेश राठोड आणि जे 19 वर्षाची जे ती आपली ताई आहे, या जाग्यावर जर कोणी मराठी भाषिक याच्यातून कोणी व्यक्ती असता, या 85% याच्यातून जर कोणीही असतं तर या गोरसेने संघटनेमार्फत आपण असाच आंदोलन छेडला असता, याला काही दुय्यम गोष्ट नव्हती. माझ्या बंधूंनो, माझ्या पोलीस प्रशासनाला एक प्रश्न आहे. आपल्या या पुसद तालुक्यातून 2-3 केस मी स्वतः हाताळलेले आहेत, त्यापैकी 1-2 तुम्हाला सांगू इच्छितो. या मोपमध्ये झालेल्या प्रकरणात 9 दिवसापर्यंत गुन्हा दाखल केला जात नाही. जेव्हा तिथे आपण जातो, प्रश्न विचारतो, तेव्हा पोलीस म्हणतात की जोपर्यंत पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट येत नाही तोपर्यंत आम्हाला गुन्हा दाखल करता येत नाही. पण एकीकडे कायदा म्हणतो की घटनास्थळी केलेल्या पंचनामानुसार तुम्ही गुन्हा दाखल करू शकता आणि जेव्हा PM report येईल त्यावेळेस तुम्ही त्याला तरतूद करू शकता. पण जेव्हा तिथून आम्हाला आणि पीडित कुटुंबाला वारंवार फिरवल्या जातं त्यावेळेस मला पोलीस प्रशासनाला विचारायचं आहे की तुम्ही आमची सेवा करण्यासाठी बसलेले आहात, तुम्ही कुठले साहेब वगैरे नाहीये, तुम्ही आमची सेवा करण्यासाठी बसलेले आहात, मग आमची योग्य ती सेवा का होत नाही? आमच्या पीडित कुटुंबांना लोकांना वारंवार चकरा का माराव्या लागतात? नेमकं तुम्ही इथल्या राज्यघटनेवर कायद्यानुसार चालता की कोणाच्या तरी इशारावर चालता, हे तुम्ही आम्हाला स्पष्ट करून द्यावं. माझ्या बंधूंनो,
याआधी
शिवाजी महाराज की जय.
या लाखी गावामध्ये वसंतराव नाईक साहेबांचा फोटो फाडण्यात आला होता. आम्ही इथे आलो, इथे यायच्या आधी जे आपल्याला नवीन साहेब इथे आलेले आहेत ते तिथे लाखीत आले आणि मला त्यांनी स्वीट पॉइझन दिलं, धमकी दिली मला की मैं इन सब पे बोले कंप्लेंट करता हूँ, गुन्हा दाखल करता हूँ. तेव्हा मी विचारलं की इथे आमच्या भावना दुखवल्या गेलेल्या आहेत, इथं वसंतराव नाईक साहेबांचा विटंबना झालेला आहे. ते फक्त वसंतराव नाईक साहेब जर नसते त्या ठिकाणी बिरसा मुंडा, अहिल्याबाई होळकर, बाबासाहेब आंबेडकर, शिवाजी महाराज, सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले जेवढे या पृथ्वीतलावर महामानव आहेत यापैकी जर कोणाचाही विटंबना झाला असता तर आम्हीच छाती ठोकून समोर आलो असतो, याला काही दुय्यम गोष्ट नाही. तर तेव्हा ते साहेब म्हणत की सगळ्यांवर गुन्हा दाखल करतो. मी विचारलं, साहेब 144 नियम लागू झाला का? त्यावेळेस ना माहित नाही. मग तुम्ही कोणत्या अंतर्गत कायद्याअंतर्गत आमच्यावर गुन्हा दाखल करता? जर पोलीस प्रशासन आज जे बेगुन्हेगार आहेत यांच्यावर जर गुन्हा दाखल, तुमच्यावर गुन्हा दाखल करतो असे म्हणत असाल तर तुम्ही आम्ही धोक्यात आहे आणि पोलीस प्रशासन कोणाच्या तरी इशारावर चालतंय हे इथं आपल्याला खंबीरपणे मानायला काही हरकत नाही. माझ्या बंधूंनो, अरे आज सोयाबीन काढणं चालू आहे शेतामध्ये, इकडे त्या हा शेडचं काम चालू आहे, तर एवढे लोक जे इथे जमले आहेत हे कोणत्या पद्धतीने आणले, कोणत्या पद्धतीने लोक आले हे तुम्हाला सांगू इच्छितो. इथे कोणाला फुकटाची गाडी, इथे कोणाला खिचडी वगैरे नाही दिली, हे स्वतःच्या खर्चाने आलेले इथे हे सगळे जमलेले जमाव आहे. आणि काही दिवसानंतर जर एखादा कोणी व्यक्ती, मोठा व्यक्ती जर कुठे येत असेल तर त्या ठिकाणी फुकटाची बस गावात पाठवल्या जाते, फुकटाची गाडी तिथे पाठवल्या जाते आणि अख्ख्या जनतेचा सत्यानाश केला जातो. पण जिथे या जनतेवर अन्याय अत्याचार होतो त्यावेळेस कोणी गाडी पाठवत नाही, मदतही करत नाही. एवढे नाही तर कायद्यानुसार तुम्ही कारवाई करा हे सुद्धा पोलीसवाल्यांना फोन करून सांगत नाही. तर आपल्या सर्वांना ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे, समजून घ्यायचं आहे आणि यानुसार समोरचा आपल्याला जीवन जगायचं आहे. आता कोणाला भियायचे नाहीये एवढं समजून घ्या. इथे जेवढे बी शासकीय कर्मचारी असतील ते आपले सगळे सेवक आहेत, आपण राजा आहोत. आपल्या सेवा करण्यासाठी त्यांना पेमेंट दिली जाते. घाबरायचा नाही, कायदा सगळ्यांसाठी सेम आहे. एवढ्या गोष्टी सगळ्यांनी लक्षात घ्यावं, समजून घ्यावं. एवढं बोलून मी इथेच थांबतो.